नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. माजी चेअरमन भगवान पोले, वय वर्षे 66, यांचा सुमठाणा येथे मृत्यू झाला असून त्यांचा मृतदेह संशयास्पदरित्या एका बाबळीच्या झाडाला फाशी घेतलेल्या अवस्थेत लटकल्याच्या स्थितीत दिसून आल्याने माजी चेअरमन भगवान पोले यांचा खून की आत्महत्या याबद्दलचा संशय वाढत असून किनगाव पोलिसांनी घटनास्थळाला भेट देऊन घटनेचा पंचनामा करून याबाबतीच्या तपासाची चक्रे गतिमान केली आहेत. भगवान पोले हे माजी चेअरमन असून सुमठाणा येथील रहिवासी आहेत. सुमठाणा गावच्या शेजारी त्यांची शेती होती आणि शेतीमध्ये असलेल्या कोट्यात ते नेहमी रात्री झोपत असत. काल ते नेहमीप्रमाणे आपल्या शेतातील कोट्यात झोपले असताना त्यांचा मृतदेह शेतातील एका छोट्या बाबळीच्या बांडाला लटकल्याच्या स्थितीत आढळून आल्याने सुमठाणा गावामध्ये एकच खळबळ उडाली असून त्यांचा खून झाला आहे की आत्महत्या आहे याबाबत पोलीस तपास करत असून योग्य ती माहिती पोलिसांच्या तपासातून पुढे येईल अशी अपेक्षा सध्या तरी व्यक्त करण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. परंतु भगवान पोले यांच्या सुमठाणा येथे झालेला मिळालेला मृतदेह हा अनेक गोष्टीचे संशय वाढवत असून काही दिवसापूर्वी वृद्धापाटी येथेही चोरट्यांच्या मारहाणीत एका वृद्ध इस्माचा झालेला खूनाचा तपास अद्याप पोलिसांना लागला नसताना अहमदपूर तालुक्यात ही दुसरी घटना घडली आहे.